अर्धापूर तालुक्यातील शेलगाव येथील शेतकरी शरद राजगोरे यांनी 1.5 एकर शेतात अमूल्याची मिरची व गौरव पंचगंगा वांग्याचे पीक घेतले आहे. अवघ्या 40 ते 45 दिवसात वांग्याची पहिली तोडणी केली. पहिल्याच तोडणीत साधारणतः 30 ते 40 किलो वांगी निघाली. सध्या दररोज 1 क्विंटल वांग्याची तोडणी होताना दिसून येत आहे. यातून राजूगोरे यांना समाधानकारक उत्पन्न मिळत आहे. लागवडीसाठी 40 ते 45 हजार रुपये या वांग्याच्या पिकाला खर्च झाला, पण अतिशय उत्तमरित्या लागवड केल्यामुळे दिवसेंदिवस वांग्याची वाढ होताना दिसून येत आहे. तसेच निसर्गाची साथ मिळाली तर वर्षाकाठी 4 ते 5 लाख रुपये या वांग्याच्या उत्पादनातून मिळतील, असेही राजूगरे यांनी सांगितले. अर्ध्या एकरमध्ये अमूल्य मिरचीची लागवड केली आहे, पण वाढत्या तापमानाचा या मिरचीला फटका बसल्यामुळे मिरचीचे उत्पादन घटले आहे. पिकाच्या वाढीसाठी योग्य ते खत, पाणी, फवारणी पुरवत असल्यामुळे वांग्याचे उत्पादनही वाढत असल्याचे दिसून येत आहे. नमस्कार, मी आनंद सोंडके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अर्धापूर तालुक्यातील शेलगाव येथे आहोत. शरद राजगुरू यांची शेलगाव लगतच असलेल्या 1.5 एकर शेती आहे. या शेतीमध्ये त्यांनी एकंदरीत 1.5 एकर बैंगनाची लागवड केलेली आहे वा तसेच मिरचीचीही लागवड केली आहे. आपण त्या शरद राजगुरू यांची संवाद साधू.
माझं नाव शरद भगवानराव राजेगोरे, राहणार शेलगाव खुर्द. हा प्लॉट जो आहे गौरव पंचगंगाचा आहे. ह्या प्लॉटला मार्च महिन्यामध्ये लागवड झालेली आहे. त्यात आज मार्च महिन्यापासून आज माझा 40व्या 45व्या दिवशी पहिला तोडा सुरू झालेला आहे. पहिला तोडा माझा 30-40 किलोपासून सुरू होत होत आज जवळपास एका क्विंटलवर आहे. आणि हे जो प्लॉट आहे लागवड, त्या प्लॉटसोबतच मी मिरचीसुद्धा लागवड केलेली आहे. ती अमूल्या म्हणून आहे, पण या टेम्परेचरमुळे आज मिरचीला लागावा असा माल नाही लागत आहे. हा सरासरी आज माझा या बैंगनाच्या प्लॉटला 40 ते 45 हजार रुपये आजपर्यंतचा खर्च झालेला आहे आणि मला अपेक्षित उत्पन्न आहे 4 ते 5 लाख रुपयाचं. सध्याच्याला बैंगनाचा आजचा जर मार्केट रेट पाहता तर 30 ते 40 रुपये किलो पर kg मला आज रेट लागतोय. दर 2 दिवसाला आड, एक दिवसाला आड करून पाणी चालू आहे. फवारणी ही 2 ते 3 दिवसानंतर फवारणी आहे. खर्च आहे एकंदरीत मजुरी खर्च आणि हा वगळता आज मला बऱ्यापैकी उरतो.